नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत kolambi tawa fry. त्याच्यासाठी मी कोळंबी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आणि सर्व मसाले टाकून घेणार आहोत. प्रथम गरम मसाला, हळद, लाल तिखट, धणेपूड, जिरेपूड आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी तवा गरम करत ठेवला होता, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल पण आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आता आपण मिक्स केलेले कोळंबी तेलामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपली कोळंबी रेडी होत आहे, तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या recipes साठी. आता थोड्या वेळातच आपली kolambi fry रेडी होईल. तुम्ही पण बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.